नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण घरच्या घरी जे उरलेले कापड आहे त्यापासून केसाचा रबर किंवा बो अशा पद्धतीने घरच्या घरी तयार करणार आहोत. खूपच सोपी पद्धत आणि कमी वेळेत आणि खूपच छान असे हे बो घरच्या घरी तयार होतात. आपल्याला दुकानातून आणायची गरजसुद्धा लागणार नाही. फक्त आपल्याला दुकानामधून जे इलॅस्टिक आहे ते आणावे लागेल, नाहीतर आपल्याकडे जे शिल्लक कापड आहे त्यापासून घरच्या घरी खूपच सुंदर असे हे बो मी तयार केलेले आहेत. केसाचे रबर तुम्ही पाहू शकता. मी सरळ सरळ पट्टी 4 इंचाची आहे ती कट करून 3 इंचाची पट्टी तयार केलेली आहे. त्यानंतर तिला दुमडून सरळ सरळ टीप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आणि खूपच लवकर होणारे हे केसाचे रबर आहे, जे तुम्ही दुकानामध्ये 10 ते 15 रुपयामध्ये विकत घेतो, ते आपण घरच्या घरी फक्त 5 मिनिटामध्ये वेगवेगळे रबर तयार करू शकतो. अशा पद्धतीने फक्त कापड दुमडून घ्यायचे व त्याच्यावरती सरळ सरळ टीप मारून घ्यायची. जे आपण ब्लाऊज शिवतो त्याचे उरलेल्या कापडापासून अशा पद्धतीने आपण केसाचे रबर तयार करू शकतो. त्यामुळे आपल्याला मॅचिंगसुद्धा रबर घरच्या घरी तयार मिळतात व दिसायलाही खूप छान दिसते. दुकानामधून आपण विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी उरलेल्या कापडापासून आपण अशा पद्धतीने खूप छान रबर तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने सरळ सरळ आपण फक्त 1 ते 2 टिपा मारून घ्यायच्या आणि आपले जे केसाचे बो आहे ते तयार होते. त्यानंतर आपण हे कापड सरळ करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी जे टाकाऊ कापड आहे त्याच्यापासून वेगवेगळ्या ज्या यूजफुल आपल्याला जे घरात उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत ते आपण तयार करू शकतो. त्यानंतर मी अशा पद्धतीने जे माझ्याकडे इलॅस्टिक आहे ते मी वापरलेलं आहे व ते त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने ॲड करून त्याचे जे दोन्ही तोंडे आहेत ते एकमेकांना गाठ मारून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने फक्त एक गाठ मारली तरी अशा पद्धतीने हे पहा खूपच छान असा बो तयार होतो. आणि जे उरलेलं तोंड आहे ते आपण साध्या सुईने शिवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आणि खूप छान असे जसे दुकानातून आपण नवीन आणलेत अशा पद्धतीने हे घरच्या घरी केसाचे रबर तयार होतात. आपल्याला वेगवेगळ्या साडीवरती आपण हे घालू शकतो केसांमध्ये. अशा पद्धतीने मी खूप वेगवेगळे कापडांचे, हे वेल्वेटचं कापड आहे त्याच्यापासून मी सुद्धा घरच्या घरी हे मी बनवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी जे उरलेले कापड आहे त्यापासून हे बो तयार करू शकतो.
तुम्हाला हे कसे वाटलेत कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी सोप्या सोप्या शिलाईच्या टिप्स आपल्या चॅनलवरती दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.